एका छोट्याशा मांजरीच्या पिल्लाच्या तोंडावर गरम पाणी फेकून काय भेटलं असेल बरं त्या हात? अतिशय निंदनीय कृत्य केलं मित्रांनो. तुम्ही सुद्धा ऐकून ना तुम्हाला सुद्धा शिवी द्यायचं मन करेल. मित्रांनो, रोजच्या सारखं मी कामावरून निघालो होतो आणि एका बिल्डिंगच्या खाली बघितलं तर एक छोटंसं मांजरीचं पिल्लू होतं, ज्याच्या तोंडावर कुणीतरी गरम पाणी किंवा असं काहीतरी गरम फेकलं होतं, ज्याने त्याचं तोंड जळालेलं होतं आणि त्या एवढा त्रासामध्ये होता ना, मला बघून तर राहवलं नाही म्हणून एक पिशवीचा कुठून तरी जुगाड केला आणि त्या पिल्लाला घेऊन मी निघालो होतो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला. त्याला उतरून काहीतरी खायला घातलं, कारण ते पिशवीमध्ये राहतच नव्हतं, पूर्ण पिशवी फाडून टाकली होती. म्हणून त्याला हातात घेऊन मग मी स्टेशनने निघालो होतो आणि आज विचार करत होतो की ट्रेनमध्ये कसा चढू, कसा चढू. आणि आज नेमका ट्रेन 1 नंबर प्लॅटफॉर्मला पण आली होती. म्हटलं आता काय करू, कसं तरी चढलो तिला घेऊन. कोणीतरी मारून सोडलेली तिला. मग 400 रुपयाचे 400 रुपये शर्ट भरपूर झाले <laughs> एका जीवापेक्षा. या छोट्या बच्चूला घेऊन चढलो म्हणून एका माणसाला खूप त्रास होत होता. बोलतो माझं 400 रुपयाचं शर्ट खराब होईल. जास्त काय बाचाबाची न करता आपण पटापट आपल्या नायगावच्या स्टेशनला उतरलो. स्टेशनला उतरून आपण पटापट घरी जाण्याचा प्रयत्न करत होतो. छोट्याशा पिल्लाला घेऊन चढलो तर बोलतो 400 रुपयाचा माझा शर्ट आहे, खराब होईल म्हणून पुढे जा. हरामी साला. चला घरी घेऊन जातो याला. पटापट आपण स्टेशनवरनं घरी जायला निघालो. गर्दी तर एवढी होती ना, काय सुचत नव्हतं काय करू आणि ती पण हातात थांबत नव्हती. तर आपण कसं तरी तिला दाबून पकडलेलं होतं. तिला पण भूक लागली होती आणि मला पण भूक लागली होती. आणि मित्रांनो, हा रोजच्या व्लॉगसारखा समजू नका, कारण ही मनाची गोष्ट आहे. जेवढं मला शूट करता आलं तेवढा मी प्रयत्न केला आणि या जीवाला वाचवण्याचा प्रयत्न केला. तर आपण मित्रांनो फटाफट रिक्षा स्टँडला पोहोचून रिक्षामध्ये बसून आपण घरी जायला निघालो. तिला मांडीवरती घेतलं. कसं तरी आपण पटापट घरी जाण्याचा प्रयत्न करत होतो मित्रांनो, कारण सगळेजण आपल्याकडे बघत होते, पण सगळ्यांना घाबरायचं काय कारण. हाँ, अरे नहीं, उसको मुंह पे गरम पानी किसी ने फेंका था. पटकन घरी पोहोचून बोललो आरतीला आधी आपण दाखवू. ए इधर आहे का?
अरे नवीन मांजर.
हा.
अरे वा, किती मस्त आहे. वाव, किती छान आहे.
डोळ्याला बघ तिच्या लागले.
पण खूप सुंदर आहे.
हिला घरी आणलं म्हणून आपली इवा माऊ रागाने तिच्याकडे बघत होती. सर्वात आधी तर तिला भूक लागली होती म्हणून खायला दिलं. आधी आधी तर तिने नाही खाल्लं, कारण ती हिच्या भीतीने खात नव्हती. आणि ही बघा मस्त आरामात खात होती. 2-5 मिनिटाच्या नंतर मग ती खायला लागली थोडं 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 खाल्ल्याच्या नंतर मग ही बघा हिला राग आलेला होता, काय करणार. तिचं खाऊन झाल्याच्या नंतर आपण फटाफट तिला बाथरूममध्ये घेतलं आणि मस्त शॅम्पू लावून तिला आंघोळ घातली, कारण तिच्या अंगावरती ते खूप छोटे छोटे खूप किडे होते. त्यानंतर आपण तिला मस्त पुसून काढलं आणि ती थोड्या वेळ झोपी गेली. आणि आज एका मित्राच्या घरी तिला देऊन टाकलं, म्हणजे ती पण तिकडे व्यवस्थित राहील, आरामात राहील आणि खुश राहील. शेवटी तिला आरतीने जवळ घेतलं, मस्त कुरवाळलं, मग तिला बोललं ये मोठी झाल्यावर भेटायला ये.
मोठी झाली की भेटायला.